Singh rashi तीन ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. Singh rashi नोव्हेंबरचा हा आठवडा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या आठवड्याच्या सुरुवातीपूर्वीच राक्षसांचा गुरु शुक्र आणि त्याचा मूळ त्रिकोणी तूळ राशीत प्रवेश करेल. यामुळे मालव्य राजयोग निर्माण होईल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात सिंह राशीच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. नोकरी आणि व्यवसायातही फायदे मिळू शकतात. या आठवड्यात तयार होणाऱ्या राजयोगांबद्दल सांगायचे झाले तर नवपंचमपासून विपरीत राजयोग, मालव्य, रुचक, हंस राजयोग हे केंद्र त्रिकोण राजयोग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत जाणून घेऊया सिंह राशीसाठी हा आठवडा कसा असेल. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संधींनी भरलेला असेल. कामावर तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला प्रशंसा मिळेल. आर्थिक लाभाचे संकेत आहेत. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील आणि तुम्हाला एखाद्या खास कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंध स्थिर होतील. तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे टाळा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभेच्छा घेऊन येईल. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. उत्साहात तुमचा संयम गमावू नका आणि याची काळजी घ्या. जवळच्या मित्रांसोबत आणि प्रियजनांसोबत विनोद करतानाही शिष्टाचार राखा आणि चुकूनही कोणाचाही अपमान करणे टाळा. तथापि या आठवड्यात तुम्ही तुमची सर्व कामे अत्यंत विवेकाने कराल, त्यामुळे लक्षणीय यश मिळू शकते. तुम्हाला दीर्घकालीन समस्यांवर उपाय देखील सापडतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील आणि व्यावसायिकांना इच्छित नफा मिळेल. सिंह राशी या आठवड्यात तुमचा आकर्षण कायम आहे, परंतु हा संतुलित आत्मविश्वासाचा काळ आहे. तुम्ही सार्वजनिक ठिकाणी केलेले कोणतेही काम किंवा सादरीकरण खूप कौतुकास्पद असेल, जर तुम्ही तुमच्या टीमच्या योगदानाची देखील कदर केली तर. या काळात कृतज्ञता व्यक्त करणे हे तुमचे वैशिष्ट्य बनेल. आर्थिक नियोजनात एक दृढ रचना स्थापित करा, ध्येय निश्चित करा आणि त्या दिशेने पावले निश्चित करा. प्रेमात हास्य आणि उत्स्फूर्तता आणा. हलके क्षण सामायिक करा. कोणत्याही वादात तुमचा सन्मान राखा. तुमचा आत्मविश्वास हा तुमचा मुकुट आहे. आठवड्याच्या मध्यभागी सर्जनशीलता असेल. संगीत, रंग किंवा नृत्यात व्यस्त राहा. आठवड्याच्या शेवटी धैर्य आणि आनंदासाठी वैयक्तिक विधी करा. हे तुमची ऊर्जा पुन्हा जिवंत करेल. सिंह राशी आठवड्याच्या सुरुवातीला मेष राशीचा चंद्र शक्तिशाली वाटू शकतो, परंतु हे काही दिवस भावनिक देखील असू शकतात. एकंदरीत ही ऊर्जा तुम्हाला तुमची दृष्टी स्वीकारण्यास मदत करेल आणि नेपच्यूनला त्याच्या रूपाने जुन्या आठवणींचा काळ देखील आणू शकते. बुधवारी वृषभ राशीतील पौर्णिमा तुमच्या कुंडलीतील सर्वोच्च बिंदूवर येते. पुन्हा एकदा तुम्ही गेल्या वर्षभरात केलेल्या सर्व कामगिरीचे विश्लेषण करू शकता. जर तुमच्याकडे काही उल्लेखनीय असेल तर तुम्हाला तिथे जायचे आणि तिथे पोहोचण्यासाठी तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. तुम्हाला फक्त स्वतःशी धीर धरण्याची आवश्यकता आहे.
शुक्रवारी चंद्र मिथुन राशीत असेल तेव्हा नवीन कल्पनांवर विचारमंथन करा. मंगळ आता धनुराशीत असल्याने तुम्हाला नवीन प्रकल्प सुरू करण्याची प्रेरणा मिळू शकते. परंतु बुध नऊ तारखेला वक्री होत असल्याने कोणत्याही नवीन कामात उडी घेण्याऐवजी मसुदा तयार करण्याच्या टप्प्यावर लक्ष केंद्रित करा. आठवड्याच्या शेवटी चंद्र कर्क राशीत असेल. स्वतःसाठी चांगले जेवण बनवण्यावर किंवा आठवड्याच्या शेवटी घरी आराम करण्यावर लक्ष केंद्रित करा. Singh rashi या आठवड्यात गुरुग्रह चंद्राच्या राशीपासून दहाव्या घरात असल्याने या आठवड्यापर्यंत तुमचे आरोग्य चांगले राहावे. अनेक ग्रह चांगल्या पद्धतीने जुळलेले असल्याने तुमचे आरोग्य सुधारेल आणि जुने आजार दूर होतील आणि त्यामुळे या आठवड्यात तुमचा मूड चांगला असू शकतो. तुम्ही या आठवड्यात स्वतःवर उपचार करू शकता आणि अशा गोष्टींवर भरपूर पैसे खर्च करू शकता ज्या तुम्हाला दीर्घकाळात लक्षातही येणार नाहीत. सध्या तुमच्याकडे पैशांची कमतरता भासणार नाही, त्यामुळे तुम्ही ते कसे खर्च करायचे याचा जास्त विचार करताना दिसणार नाही. आनंदी आणि अद्भुत आठवड्यासाठी तुमचे घर लोकांनी भरलेले असू शकते. यासोबतच तुमच्या कुटुंबासोबत मजेदार गोष्टी केल्याने सर्वांना आनंदी राहण्यास मदत होईल. तुम्ही या आठवड्यात अधिक मेहनत करू शकाल, ज्यामुळे तुम्ही अधिक सर्जनशीलपणे विचार करू शकाल आणि तुमच्या व्यवसायाला मदत करणारा मोठा निर्णय घेऊ शकाल. तुमचे कुटुंब आणि कर्मचारी या निवडीला पाठिंबा देतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही दुप्पट वेगाने काम करू शकाल. या आठवड्यात या राशीखाली जन्मलेल्या विद्यार्थ्यांना अखेर बऱ्याच काळानंतर त्यांना हवे असलेले ग्रेड मिळू शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला जास्त मेहनत करावी लागली तरी आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला अनेक चांगले आणि भाग्यवान परिणाम मिळतील. आणि वाईट गोष्टींचा विचार करू नका, त्याऐवजी योग्य वेळेची वाट पहा आणि कठोर परिश्रम करत राहा. Singh rashi या आठवड्यात करिअर, कौटुंबिक गतिशीलता आणि वैयक्तिक महत्त्वाकांक्षा अधोरेखित केल्या जातात. तुम्हाला तुमच्या कामाचे जीवन किंवा राहणीमान पुन्हा व्यवस्थित करण्याची इच्छा असू शकते. तुम्हाला कुठे जायचे आहे हे तुम्हाला अधिक स्पष्टपणे दिसू लागले आहे. या प्रक्रियेत भावनिक आणि आर्थिक संतुलन महत्त्वाचे असेल. तुमच्या कुटुंबातील निराकरण न झालेल्या समस्या सोडवल्याने तुम्हाला आंतरिक शांती मिळू शकते. तुमच्या ध्येयांचा पाठलाग करताना दृढनिश्चयी राहा, परंतु घाई करू नका. सर्व काही त्याच्या वेळेतच उलगडते. तुम्ही आता उचललेली ठोस पावले चिरस्थायी यशासाठी पाया घालू शकतात. Singh rashi हा आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे तुमच्या चौथ्या भावातील वृश्चिक राशीतील सूर्य आणि मंगळाची ऊर्जा तुम्हाला तुमच्या भावनिक गाभ्यावर चिंतन करण्यास प्रोत्साहित करेल. तुम्हाला वैयक्तिक गरजा आणि तुमच्या सामाजिक जीवनातील ओढा जाणवू शकेल, ज्यामुळे सुसंवाद साधणे आवश्यक होईल. आठवड्याच्या मध्यात बुधग्रहाचे मैत्रीपूर्ण वातावरण संवाद वाढवेल, ज्यामुळे तुमच्या भावना व्यक्त करणे सोपे होईल. हृदयाच्या बाबतीत थोडासा धक्का आणि ओढण्याची अपेक्षा करा. तुळ राशीतील शुक्र आकर्षण आणतो, परंतु गुरुचा वर्ग अवास्तव अपेक्षा निर्माण करू शकतो. भव्य हावभावांपेक्षा खऱ्या संबंधांवर लक्ष केंद्रित करा. तुमची उदारता चमकेल आणि योग्य लोकांना आकर्षित करेल.
करिअरच्या बाबतीत मंगळाचे नेपच्यूनशी असलेले त्रिकूट सूचित करते की सर्जनशीलता तुमचा मित्र आहे. इतरांसोबत सहयोग करा आणि तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा, कारण ते तुम्हाला नाविन्यपूर्ण उपायांकडे घेऊन जातील. तथापि लक्ष विचलित करण्यापासून सावध राहा, विशेषतः युरेनस मंगळाला विरोध करत असल्याने. कोणतीही चूक टाळण्यासाठी तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. आरोग्याच्या दृष्टीनेही या आठवड्यात स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. मेष राशीतील चंद्र तुमच्या नवव्या भावाला सक्रिय करत असल्याने तुमच्या क्षितिजांचा विस्तार करणाऱ्या क्रियाकलापांकडे व्यस्त राहा. मग ते प्रवास असो, शिक्षण असो किंवा आध्यात्मिक कार्य असो. तुमच्या शरीराच्या एकाने पुरेशी विश्रांती घेऊन तुमच्या उत्साही कार्यांमध्ये संतुलन साधत असल्याची खात्री करा. एकंदरीतच पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.